माझे पूर्ण नाव सोनू सुखदेव नारले, वर्ग नववीचा विद्यार्थी. माझ्या शाळेचे नाव मीनाताई माध्यमिक विद्यालय, नपाळा, तहसील नागभीड, जिल्हा चंद्रपूर आहे. विकसित भारत बिलियन यांना उपक्रमामार्फत मी पावसाची सूचना देणारी यंत्र तयार केले आहे. हे यंत्र मी विज्ञान शिक्षिका ठाकरे टीचर मॅडम यांच्या मार्गदर्शन तयार केलं आहे. या सूचना यंत्रासाठी मी खर्डे, light, battery, buzzer, sensor plate, wire यांचा वापर केला आहे. या सर्वांनी मी एकत्रितरित्या जोडून यांच्या जोडणी तयार केली आहे. सर, आपल्याला माहिती आहे की अचानक पाऊस आल्यामुळे आपले वाळू घातलेले कपडे किंवा धान्य ओले होऊन जातात व त्यांची नासाडी होते. म्हणून मी हा प्रकृती तयार केली आहे. पावसाची पाणी प्लेटवर पडल्या बजर वाजू लागते आणि लाईट लागतो व घरी असलेल्या व्यक्तीला आवाज जाऊन सतर्क होतो व वाळत घातलेले कपडे व धान्य आतमध्ये घेऊन हा मी स्वतः तयार केलेला आहे. अल्पवृक्ष मॉडेल आहे. घरगुती व टाकाऊ साहित्यातून हा मॉडेल मी स्वतः तयार केला आहे. बघा, मी आता हे बटन चालू केलेलं आहे आणि पावसाचा पाणी आल्यामुळे हा बजर वाजतो आणि जसाच पाणी गेल्यावर हा आपोआपच बंद होतो. हे बटन चालू असताना आम्ही पुसलो इच्छा पाणी, म्हणून हा बजर बंद झाला. मी हा स्वतः तयार केलेला अल्पखर्चिक मॉडेल आहे. घरगुती व टाकाऊ साहित्यातून हा मॉडेल मी स्वतः तयार केला आहे. धन्यवाद सर.